मार्च महिन्याची सुरुवात झाली की उन्हाळ्याच्या झळा बसायला सुरुवात होते. घराच्या बाहेर पडणं सुद्धा नकोसं वाटायला लागतं, सारखी तहान तहान होते, सारखं पाणी प्यायलं जातं आणि कदाचित त्यामुळेच उन्हाळ्यात भूकही कमी लागते. तसंच शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे डिहायड्रेशन, चक्कर येणे, थकवा यासारखे त्रास हळूहळू सुरू होतात. पण फक्त योग्य आहार आणि काही नियम पाळल्यामुळे यावर सुद्धा मात केली जाऊ शकते. म्हणजेच अगदी भर उन्हाळ्यात सुद्धा आपली तब्येत आपण अगदी ओके ठेवू शकतो. आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यात कशा प्रकारचा आहार असावा ज्यामुळे आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसात होणारे त्रास होणार नाहीत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर आता आपण बघूया उन्हाळ्याच्या दिवसात आहारात कशा प्रकारे बदल करावा लागेल. सगळ्यात पहिला बदल म्हणजे भरपूर पाणी पिणे. उन्हाळ्याच्या दिवसात बाहेरचं तापमान तर वाढतंच, पण आपल्या शरीराचं तापमानही वाढतं आणि शरीराचं तापमान नियंत्रित करायला आपल्याला सतत घाम येतो. ही निसर्गाची एक किमया आहे. घामामुळे आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित राहतं, मात्र त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी हळूहळू कमी व्हायला लागते. त्यामुळेच आपल्याला जेव्हा वाटेल की आपल्याला पाणी पिण्याची गरज आहे तेव्हा कंटाळा न करता पाणी पिणं आवश्यक आहे. पाण्याबरोबरच आपण वेगवेगळी सरबतंसुद्धा पिऊ शकतो. उदाहरणार्थ लिंबू सरबत, कोकम सरबत, वाळा सरबत इत्यादी. पण हे थोडे खर्चिक उपाय झाले. घरगुती उपाय म्हणजे रोज ताक पिणे. ताक आपल्याकडे घरीच उपलब्ध असतं, त्यामुळे दुपारच्या जेवणात किंवा दिवसभरात कधीही ताक पिणं हा चांगला उपाय आहे. दुसरा बदल म्हणजे न्याहारी आणि जेवणाच्या वेळेत बदल. सामान्यपणे आपण न्याहारी सकाळी लवकर करतोच, पण उन्हाळ्यात तर न्याहारी शक्यतो जास्तीत जास्त सात ते साडेसात पर्यंतच करावी. कारण जर न्याहारी उशिरा केली तर त्यानंतर चार ते पाच तासांनी म्हणजे दुपारी एकच्या पुढे जेवण करावं लागेल. त्यावेळी हवेत उष्मा खूप वाढलेला असतो, त्यामुळे जेवण तर जाईल पण पचनाचा त्रास होऊ शकतो किंवा जेवताना पाणी जास्त पिलं जाईल आणि अन्न कमी खाल्लं जाईल, जे आरोग्याला हानिकारक ठरेल. त्यामुळं सकाळची न्याहारी जास्तीत जास्त साडेसातपर्यंत आणि दुपारचं जेवण बारापर्यंत करणं योग्य ठरेल. तिसरा बदल आहे जेवणातला बदल. उन्हाळ्यामध्ये शक्यतो हलका आहार घ्यावा. सकाळच्या न्याहारीत उपीट, पोहे किंवा अगदी भाकरीसुद्धा चालू शकते, पण ब्रेड किंवा इतर बेकरीची उत्पादनं टाळावीत किंवा बर्गर, पिझ्झा असे पदार्थही टाळावेत ज्यात मैदा असतो. दुपारच्या जेवणातही मैद्याचे पदार्थ किंवा पचायला जड पदार्थ टाळावेत. उदाहरणार्थ तळकट, तेलकट, मसालेदार पदार्थ जसं चायनीज पदार्थ, मसालेदार भाज्या, सामोसे, वडे अशा प्रकारचे पदार्थ टाळावेत. या उलट काकडी, दुधी भोपळा अशा भाज्या खाव्यात ज्यामधून आपल्याला पाणीसुद्धा मिळतं. फार कोरडा आहार घेऊ नये ज्यामुळे खाताना सतत पाणी प्यावं लागेल. तसंच उन्हाळ्यामध्ये हिरव्या चटण्यांचा, कोशिंबिरींचा आहारात समावेश करावा. यामध्ये कोथिंबीर, पुदिना, आवळा, कांदा इत्यादीची चटणी तसंच काकडी, टोमॅटोची कोशिंबिरीचा जेवणात समावेश असावा. जेवणात पालेभाज्या खाणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे. चौथा बदल आहे संध्याकाळच्या खाण्यातला. संध्याकाळच्या वेळी पचायला हलके पदार्थ खावेत. कधीकधी सॅलड म्हणजे काकडी, टोमॅटो अशा भाज्या खाव्यात किंवा फळं खावीत ज्यामध्ये कलिंगड, टरबूज, द्राक्ष यांचा समावेश होतो. तसंच खस, गुलाब, कोकम अशी थंडावा देणारी सरबतं घ्यावी. लिंबू पाणी आणि ताक तर अतिशय चांगलं.
पाचवा बदल आहे रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण अगदी हलकं असावं. उन्हाळ्यात रात्रीच्या वेळी दोन घास कमीच खावेत. अगदी तडस लागेपर्यंत तर अजिबात जेवू नये. झोपताना दूध पिण्यास हरकत नाही, पण दूधसुद्धा पचायला जड असतं, त्यामुळे दूधसुद्धा फार जास्त पिऊ नये. तसंच उन्हाळ्यात गुलकंद नियमित खावा, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. उन्हाळ्याच्या दिवसात घराबाहेर पडताना उपाशी पोटी बाहेर पडू नये. जवळ पाण्याची बाटली ठेवावी, म्हणजे जेव्हा गरज वाटेल तेव्हा पाणी पिता येईल. तसंच एखादं फळ किंवा छोटा बिस्किटाचा पुडा जवळ ठेवावा, म्हणजे आयत्या वेळी खायला सुद्धा त्याचा उपयोग होईल. तर या होत्या काही गोष्टी ज्या उन्हाळ्याच्या दिवसात बदलता येतील. आता आपण बघूया उन्हाळ्यात कोणते पदार्थ टाळावे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तळकट, तेलकट, मसालेदार पदार्थ तसंच मैद्याचे पदार्थ टाळावेत. एखाद्या वेळी खाणं ठीक आहे, पण नियमित असे पदार्थ खाणं कधीही वाईटच. उन्हाळ्यात कोल्ड्रिंक्ससुद्धा सारखी पिणं वाईटच असतं. तसंच दररोज आईस्क्रीम खाणंसुद्धा तितकंच वाईट, ते सुद्धा टाळावं. सरबतसुद्धा शक्यतो घरीच करावीत. बाहेर सरबतं पिणं टाळावं, कारण त्यात कुठलं पाणी वापरतात हे आपल्याला माहीत नसतं आणि ते आरोग्याला हानिकारक ठरू शकतं. शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ खाणं टाळावं. तळकट, तेलकट, मसालेदार पदार्थ शरीरात उष्णता निर्माण करतात म्हणून ते खाऊ नयेत. तसंच फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेले पदार्थ तसंच शिळं अन्न खाणंसुद्धा टाळावं. फ्रीजमधलं पाणी तर अजिबात पिऊ नये, त्याऐवजी माठातलं थंडगार पाणी पिणं आरोग्याला कधीही चांगलं. तर मंडळी, हे होते काही बदल जे उन्हाळ्यात केले की आपण फिट राहू शकतो. उन्हाळ्यात एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ती म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे, ज्यामुळे आपलं शरीर थंड राहील आणि उन्हाळा सुसह्य होईल. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजच्या व्हिडिओविषयी काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.